काल रात्री साडेबारा वाजता कॅनीतून गुलाबजामुन काढायच्या वेळेस मामाच्या पोराने पकडलं होतं आपल्याला. ते तर तुम्हाला माहित असेल. तर झालं असं की होतं, स्लाबवरती झोपले पाहुणे मंडळींना गुलाबजामुन खायची होती म्हणून म्हणून मला गुलाबजामुन आणण्यास पाठवलं होतं. आणि सकाळी साडेपाच वाजता आपलं अमरावतीमध्ये यावं लागलं होतं. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, उद्याला आपल्या मामाचे साक्षगण असल्यामुळे म्हणून आदल्या दिवशी आईन दादा मामाच्या गावाला गेले आणि रात्रीचे साडेबारा वाजता शर्ट प्रेस करायचं राहिलाय म्हणून रात्रीच्याच वेळेस कपडे प्रेस करून घेतले. कसं आहे काही सकाळी उठायला उशीर पण झालाय का नाही, पण मंदिरामध्ये सकाळी सहा वाजता पोहोचणार. आता तर पटपट महादेवाची पूजा करून घेतोय. कसं आहे का नाही, कुठे पण जायच्या अगोदर पहिले तर सगळ्यात अगोदर देवाला प्रणाम करायचा, नंतरच घराबाहेर पडायचं. आता दुसऱ्याची आम्हाला चार महिन्यापासून आमच्या घरी होती. आता मामाच्या गावाला चाललोय म्हटलं तर तिकून तर एक दोन दिवस परत करणार नाही आम्ही, म्हणून त्यांना त्यांची भेट परत करून दिले आणि गाडीची टंकी फुल केली आणि एका जागी ब्रेक घेतला आणि डायरेक्ट पोहोचलो मामाच्या साक्षगणा ठिकाणी. आता साक्षगणाला वेळ असणार म्हणून जरा मामांना पण भेटून का म्हटलं. मामा तर एक नंबर रेडी झाला होता. मामासोबत एंट्रीचा व्हिडिओ काढायला गेलो. छोट्या कॅमेरामॅनला सांगितले, बेटा व्हिडिओ बरोबर निघाला पाहिजे, नाही तर समजणी वाला इशारा कापी. मंडपामध्ये पोहोचल्यावर बघितलं रिंग सेरेमनीची थाली तयार झाली. इकडे दोन्ही पण इव्हेंट एकामेकाच्या गळ्यामध्ये हार टाकून दूर असल्या संबंध जवळ आणला. इकडे मामा आणि मामीची एंगेजमेंट झाली आणि जे की सगळे कंपल्सरी असणारा गिफ्ट म्हणजे की मोबाईल फोन दिला आणि छोटा मुलीचा डान्स बघत एक भाऊ आला.
बस मी बी निघा.
तो म्हणे की जेवण गिवण झालाय म्हणे आपला आता, आणि इतक्यात पांट्याला पण नाही म्हणे. तर थांब म्हणे एका आजीपासून पान आणतो तुमच्यासाठी. आणि त्याला कोण सांगणार या पोराला म्हणजे की मला एक सुपारी खाचा शौक नाही, तू पान कुठून खाणार. त्याला समजून सांगितले आणि ढगाळ वातावरणाचा सामना करून घरी पोहोचलो. आणि घरी पोहोचल्यावर बघतो पण काय, आज साक्षगणामध्ये मामा जो खाऊ मिळाला आहे की नाही त्याचेच पैसे गोळा करणं चालू होते.